हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत जवळा आणि बटाट्याची सुकी भाजी एकदम झटपट पद्धतीने. आणि इथे मी एक मोठी वाटी जवळा घेतला, याला आपण स्वच्छ निवडून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून आपण पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवू. आणि इथे वाटण करण्यासाठी मी लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मी इथे तेल टाकून घेतलं आणि आपण याच्यामध्ये आता जवळा भाजून घेऊया. जवळा मी स्वच्छ धुवून घेतला आणि तो आता मी कढईमध्ये टाकून घेतला. कढई तापल्यावरच त्याच्यामध्ये जवळा टाकायचा, नाहीतर तो मग कढईला चिकटतो. आणि छानपैकी हा जवळा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जवळा जर भाजून घेतला तर भाजीची चव छान येते आणि जवळ्याचा जो वास असतो तो पण येत नाही. आणि 1 ते 1.5 मिनिट छानपैकी आता हा जवळा आपण इथे परतून घेऊया. मस्त असा थोडासा कलर चेंज होईपर्यंत, जास्त पण कलर नाही चेंज करायचा आपल्याला इथे. आणि जवळ्याचा मस्त असा सुगंध सुटायला लागला की समजून जायचा आपला जवळा इथे छानपैकी परतून झालेला आहे. आणि आता आपण काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये मी आता तेल टाकून घेतलं आणि एक मोठा कट केलेला कांदा याच्यामध्ये मी आता टाकून घेतला. कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा आणि होईल तेवढा कांदा थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे जवळा हा छान तयार होतो, असा टेस्टी लागतो मस्त खाण्यासाठी. आणि मस्तपैकी हा कांदा पण आता आपण तेलामध्ये परतून घेऊया 1 ते 1.5 मिनिटासाठी. छानपैकी थोडासा कलर आपण चेंज करून घेणार आहोत याचा, म्हणजे कांदा हा खाताना आपल्याला कच्चा नाही लागला पाहिजे. आणि लो टू मीडियम हीटवरतीच आपल्याला ही भाजी बनवायची आहे, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. आणि आता आपण तयार केलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि मी जे पूर्ण साहित्य घेतलं तो वाटणासाठी ते पूर्णचं पूर्ण वाटण मी याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि वाटण टाकल्यावर 1 ते 1.5 मिनिट छानपैकी मस्त असं परतून घ्यायचं, वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त असा कलर चेंज झालेला आहे. आता कांदा पण परतून झाला आहे आणि वाटण पण छान पद्धतीने आपल्या इथे तयार झाले. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे चवीनुसार मी मीठ टाकून घेतलं आणि मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं थोडं. आणि याच्यामध्ये आता आपण हळद पण टाकून घेऊया आणि धनिया पावडर 1 चमचा टाकून घेतली आणि गरम मसाला टाकायचा आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं आपल्या आवडीनुसार जेवढं पाहिजे तेवढं. आणि इथे मी 3 ते 4 चमच लाल तिखट पण टाकून घेतलं आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर पण टाकली, छान कलर येतो मग भाजीला. आणि हे मस्तपैकी आता आपण इथे परतून घेऊया.
आणि आता आपण याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. एक बटाटा मोठावाला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि तो आता याच्यामध्ये कट करून टाकून घेतला आणि तो पण आता आपल्याला इथे परतून घ्यायचा. आणि बटाटा मस्त असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. मसाला छान असा बटाट्याला लागला पाहिजे. आणि थोडासा मग मसाल्यामध्ये परतताना बटाटा पण शिजले जातो, मग जास्त वेळ लागत नाही भाजी तयार व्हायला. आणि परत एकदा आता मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये जवळा टाकून घेऊया. आणि जवळा टाकून घेतल्यावर छानपैकी एकदा मिक्स करून घेऊया. अर्धा मिनिट छान हे आता आपण परतून घेऊ. आणि थोडीशी आता वरतून आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. आणि अर्धा ग्लास आता मी इथे पाणी टाकून घेतलं आणि अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे भाजी शिजण्यासाठी. आणि पाणी टाकल्यावर पण एकदा हे मिक्स करून घेतलं छानपैकी. आणि आता या पाण्याला आपल्याला छान मस्तपैकी उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आल्यावरती आपण याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहोत 3 ते 4 मिनिटांसाठी. आता झाकण ठेवून घेऊया याच्यावरती. आणि 3 ते 4 मिनिट झालेले आहे. भाजी आता आपण शिजली की नाही बघून घेऊया एकदा. भाजी छान अशी शिजलेली आहे मस्तपैकी. आणि परत एकदा मी हे मिक्स करून घेतलं. आणि वरून थोडीशी आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊ. आणि मस्तपैकी अशी ही आपली जवळा बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही भाजीचा कलर पण बघू शकताय, मस्त आला आहे आणि सुगंध पण फार छान येतोय. आणि खाण्यासाठी पण ही भाजी एकदम टेस्टी लागते. तुम्ही पण ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची आपली रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि चला तर मग आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.